ओम गण गणपतये नमः. हर हर महादेव. संपूर्ण भारतातील प्रिय नागरिक बंधू भगिनींना श्री गणेश लक्ष्मी अशोक सांडगे यांचा नमस्कार. प्रिय बंधू भगिनींनो, शेअरबाजार गणेशवाणी चॅनलद्वारा सर्व बंधू भगिनींना गुंतवणूक साक्षर करण्याचा माझा हेतू आहे. तरी ज्या बंधू भगिनींना शेअरबाजार गुंतवणुकीतून श्रीमंत होण्याची मनापासून इच्छा आहे, शेअरबाजार गुंतवणुकीचे ज्ञान मोफत हवे आहे, अशा बंधू भगिनींनी अजूनही आपले चॅनल सबस्क्राईब केलेले नसल्यास लगेच करून बेल आयकॉन म्हणजेच घंटीचे बटन दाबावे ही विनंती. प्रिय बंधू भगिनींनो, आपल्या संपूर्ण शेअर बाजारात सुमारे 5,500 कंपन्या आहेत. परंतु 5,500 कंपन्या जरी असल्या तरी सर्वच कंपन्या गुंतवणुकीसाठी उत्तम नसतात. काही कंपन्या गुंतवणुकीसाठी अयोग्यसुद्धा असतात. परंतु मित्रांनो, कोणती कंपनी गुंतवणुकीसाठी योग्य आहे, कोणती अयोग्य आहे व कोणती उत्तम आहे हा अभ्यास केल्याशिवाय त्या कंपनीत रक्कम गुंतवणे म्हणजे आपल्या गुंतवणूक केलेल्या रकमेला तोटा होण्याचे चान्सेस असण्यासारखेच आहे. परंतु मित्रांनो, म्हणजेच काय तर त्या कंपनीचा प्रॉपरली अभ्यास करून कोणती कंपनी उत्तम आहे हे पाहूनच त्याच्यात रक्कम गुंतवणे गरजेचे असते. परंतु त्यासाठी त्या कंपनीचा प्रॉपरली अभ्यास करावा लागतो. परंतु तो अभ्यास करण्यासाठी प्रत्येक बंधू भगिनींना वेळ मिळेलच असे नाही. तर ही गरज ओळखूनच मी आपल्या संपूर्ण शेअर बाजारातील मार्केट कॅपिटलनुसार बलाढ्य कंपन्यांचे तसेच आपले बंधू भगिनी ज्या कंपन्यांची नावे कमेंट करतील अशा कंपन्यांचे मी क्रमशः अभ्यासाचे व्हिडिओ बनवत आहे. तर त्या व्हिडिओत काय असतं, त्या व्हिडिओत त्या कंपनीच्या अभ्यासाचे 6 मुद्दे असतात व त्या 6 मुद्द्यांवरून ती कंपनी गुंतवणुकीसाठी योग्य, अयोग्य की उत्तम असा निष्कर्ष असतो. तर मित्रांनो, आज आपण आपल्या संपूर्ण शेअर बाजारातील मार्केट कॅपिटलनुसार बलाढ्य असणारी सुमारे 63 नंबरची कंपनी असणारी BPCL म्हणजेच भारत पेट्रो ह्या कंपनीच्या अभ्यासाचा आपण व्हिडिओ बनवणार आहोत. तर मित्रांनो, भारत पेट्रो ह्या कंपनीच्या अभ्यासाचा म्हणजेच BPCL ह्या कंपनीच्या अभ्यासाचा व्हिडिओ आपण बनवणार आहोत. तर संपूर्ण व्हिडिओ पहा किंवा ऐका ही विनंती. तर प्रिय बंधू भगिनींनो, कोणत्याही कंपनीचा अभ्यास करताना प्रथम मुद्दा बघणे अत्यंत गरजेचे असते, तो म्हणजे त्या कंपनीचे नाव व सेक्टर. तर मित्रांनो, आज आपण ज्या कंपनीचा अभ्यास करणार आहे त्या कंपनीचे नाव आहे BPCL. आणि BPCL ही कंपनी मित्रांनो रिफायनरी ह्या सेक्टरमधील आहे. मित्रांनो, BPCL ह्या कंपनीसारखेच काम करणाऱ्या इतर स्पर्धक कंपन्या जर बघितल्या तर त्या आहेत IOC म्हणजेच इंडियन ऑइल कॉर्पोरेशन, तसेच Hind petro, MRPL, Chennai petro, IRM energy ह्या कंपन्या BPCL ह्या कंपनीसारखेच काम करणाऱ्या स्पर्धक कंपन्या आहेत. यापैकी आपण IOC ह्या कंपनीचा ऑलरेडी व्हिडिओ बनवलेला आहे. तसेच तुम्हाला अजून कोणत्या कंपनीच्या अभ्यासाचा व्हिडिओ हवा असेल तर त्या कंपनीचे नाव कमेंट करा. तसेच IOC ह्या कंपनीच्या अभ्यासाचा व्हिडिओ तुम्ही अजून बघितला नसेल तर तो संपूर्ण पहा ही विनंती. तर मित्रांनो, कोणत्याही कंपनीचा अभ्यास करताना दुसरा मुद्दा बघणे अत्यंत गरजेचे असते, तो म्हणजे त्या कंपनीच्या शेअरची करंट व्हॅल्यू. करंट व्हॅल्यू म्हणजे काय, तर चालू किंमत. मित्रांनो, आज दिनांक आहे 14 ऑक्टोबर 2025 आणि आज BPCL ह्या कंपनीचा एक शेअर 331 रुपये 25 पैसे ह्या किमतीला मिळत आहे. मित्रांनो, कोणत्याही कंपनीचा अभ्यास करताना तिसरा मुद्दा बघणे अत्यंत गरजेचे असते, तो म्हणजे त्या कंपनीच्या शेअरची 52 वीक हाय व 52 वीक लो किंमत. मित्रांनो, 52 वीक हाय 52 वीक लो म्हणजे काय, तर त्या कंपनीचा जो शेअर्स आहे बाजारात, तर त्या शेअरची 52 वीक म्हणजे सुमारे 13 महिन्यात जास्तीत जास्त किती किंमत झालेली तो असतो 52 वीक हाय, व कमीत कमी 13 महिन्यात म्हणजे 13 महिन्यात कमीत कमी किंमत किती झालेली तो असतो 52 वीक लो. तर मित्रांनो, BPCL ह्या कंपनीची 52 वीक हाय किंमत आहे 358 रुपये व 52 वीक लो किंमत आहे 234 रुपये. मित्रांनो, किमतीच्या बाबतीत असेच 2 वर्ष मागं गेल्यास BPCL ह्या कंपनीचा एक शेअर्स 345 रुपयाला मिळत होता. मित्रांनो, किमतीच्या बाबतीत असेच 5 वर्ष मागं गेल्यास BPCL ह्या कंपनीचा एक शेअर्स 337 रुपयाला मिळत होता. मित्रांनो, किमतीच्या बाबतीत असेच 10 वर्ष मागं गेल्यास BPCL ह्या कंपनीचा एक शेअर्स 289 रुपयाला मिळत होता. तर मित्रांनो, BPCL ह्या कंपनीचे किमतीचे आपण रेकॉर्ड 10 वर्षापर्यंतचे रेकॉर्ड पाहिले. तर मित्रांनो, कोणत्या कंपनीचा अभ्यास करताना चौथा मुद्दा बघणे अत्यंत गरजेचे असते, तो म्हणजे त्या कंपनीचं बाजार भांडवल. बाजार भांडवल म्हणजे काय, तर मार्केट कॅपिटल. मार्केट कॅपिटल म्हणजे काय, तर त्या कंपनीचे जे शेअर बाजारात शेअर्स आहेत तर ते शेअर्स आत्ता करंट व्हॅल्यूला जर सर्वच्या सर्व विकले तर त्याची किंमत किती होईल, तिला त्या कंपनीचे मार्केट कॅपिटल असे म्हणतात. म्हणजेच काय, तर त्या कंपनीच्या शेअरची करंट व्हॅल्यू गुणिले त्या कंपनीचे शेअर बाजारात असलेल्या सर्व शेअरची संख्या, त्याला मार्केट कॅपिटल असे म्हणतात. तर मित्रांनो, BPCL ह्या कंपनीचे आजचे मार्केट कॅपिटल आहे 1,43,886 करोड रुपये. आणि मित्रांनो, मार्केट कॅपिटलनुसार ही कंपनी आपल्या भारतीय शेअर बाजारातील सुमारे 63 नंबरची कंपनी आहे. तर मित्रांनो, कोणत्याही कंपनीचा अभ्यास करताना पाचवा मुद्दा बघणे अत्यंत गरजेचे असते, तो म्हणजे त्या कंपनीचा मागील 5 वर्षांचा नफा किंवा तोटा, म्हणजे कंपनीला मागील 5 वर्षात नफा झाला आहे की तोटा झाला आहे व तो किती झाला आहे हे पाहणे. तर मित्रांनो, BPCL ह्या कंपनीला 2025 साली 12,013 करोड रुपयाचा नेट प्रॉफिट म्हणजे निव्वळ नफा झालेला आहे. 2024 साली 25,793 करोड रुपयाचा नेट प्रॉफिट झाला होता. 2023 साली 60.87 करोड रुपयाचा तोटा झाला होता. म्हणजे 2023 साली BPCL या कंपनीला काहीही नफा झालेला नाही, उलट 60.87 करोड रुपयाचा तोटा झालेला आहे. 2022 साली 10,145 करोड रुपयाचा नेट प्रॉफिट म्हणजे निव्वळ नफा झालेला आहे. 2021 साली 17,645 करोड रुपयाचा नेट प्रॉफिट म्हणजेच निव्वळ नफा झाला होता. तर मित्रांनो, कोणत्याही कंपनीचा अभ्यास करताना सहावा मुद्दा बघणे अत्यंत गरजेचे असते, तो म्हणजे त्या कंपनीचं share holding pattern. Share holding pattern म्हणजे काय, तर त्या कंपनीचे जे बाजारात शेअर्स आहेत तर ते कोणत्या कोणत्या घटकाकडे किती किती टक्के आहेत हे पाहणे. म्हणजे थोडक्यात काय, तर त्या कंपनीचे कोणते कोणते घटक किती किती टक्के मालक आहेत हे पाहणे. तर मित्रांनो, BPCL ह्या कंपनीचे शेअर होल्डिंग पॅटर्न जर बघितलं तर त्यात सर्वात मोठे गुंतवणूकदार घटक आहेत प्रमोटर, म्हणजे त्या कंपनीचे प्रवर्तक, थोडक्यात त्या कंपनीचे मालक, तर त्यांचा हिस्सा 52.98% आहे. मित्रांनो, पुढचे मोठे गुंतवणूकदार घटक आहे पुढचे मोठे गुंतवणूकदार घटक आहेत DII म्हणजे डोमेस्टिक इन्स्टिट्यूशनल इन्व्हेस्टर, म्हणजेच घरेलू गुंतवणूकदार संस्था. तर यामध्ये कोण कोण येतं? यामध्ये आपल्या मोठमोठ्या भारतीय बँका, इन्शुरन्स संस्था, म्युच्युअल फंड संस्था यांचा सहभाग असतो आणि त्यांचा हिस्सा BPCL या कंपनीत 23.11% आहे. मित्रांनो, पुढचे मोठे गुंतवणूकदार घटक आहेत FII म्हणजे फॉरेनर इन्स्टिट्यूशनल इन्व्हेस्टर, म्हणजेच विदेशी गुंतवणूकदार संस्था, तर त्यांचा हिस्सा 15.45% आहे. तर मित्रांनो, आत्ताच आपण BPCL ह्या कंपनीच्या अभ्यासाचे 6 मुद्दे पाहिले. तर ह्या 6 मुद्द्यांवरून निष्कर्ष काय निघतो? निष्कर्ष क्रमांक 1, BPCL ह्या कंपनीला 2021 साली 17,645 करोड रुपयाचा नेट प्रॉफिट झाला होता. तोच नेट प्रॉफिट काही वर्षी वाढला, काही वर्षी कमी झाला. तर 2025 साली तो 12,013 करोड रुपये झालेला आहे. म्हणजेच काय, तर 2021च्या तुलनेत 2025 साली नेट प्रॉफिटमध्ये काहीही वाढ झालेली नाही, उलट तो कमी झालेला आहे. म्हणजेच काय, तर ह्या कंपनीचे नेट प्रॉफिटचा इतिहास चांगला नाही आहे, म्हणजे त्यात सातत्य नाही. तसेच 2023 साली नुकसानसुद्धा झालेलं आहे, कंपनीला तोटासुद्धा झालेला आहे. त्यामुळेच BPCL ह्या कंपनीचा एक शेअर्स जो 345 रुपयाला 2 वर्षापूर्वी मिळत होता, 5 वर्षापूर्वी 337 रुपयाला मिळत होता, 10 वर्षापूर्वी 289 रुपयाला मिळत होता, तोच BPCL ह्या कंपनीचा एक शेअर्स आता करंट व्हॅल्यूला 331 रुपये 25 पैशाला मिळत आहे. म्हणजे थोडक्यात काय, तर BPCL ह्या कंपनी 2 वर्षापूर्वी गुंतवलेले 345 रुपये, 5 वर्षापूर्वी गुंतवलेले 337 रुपये, 10 वर्षापूर्वी गुंतवलेले 289 रुपये आत्ता करंट व्हॅल्यूला 331 रुपये झालेले आहेत. म्हणजेच काय, तर ह्या कंपनीत 2 वर्षापूर्वी गुंतवणूक केलेल्या रकमेला काहीही नफा मिळाला नाही, 5 वर्षापूर्वी गुंतवणूक केलेल्या रकमेला काहीही नफा मिळाला नाही, पण लाँग टर्म म्हणजे 10 वर्षापूर्वी गुंतवणूक केलेल्याच रकमेला फक्त नफा मिळालेला आहे. मित्रांनो, निष्कर्ष क्रमांक 2. निष्कर्ष क्रमांक 2 काय निघतो की BPCL ह्या कंपनीचं शेअर होल्डिंग पॅटर्न जर बघितलं तर त्यात सर्वात मोठे गुंतवणूकदार घटक आहेत प्रमोटर. तर प्रमोटर म्हणजेच त्या कंपनीचे मालक, तर त्यांचा हिस्सा 58.98% म्हणजे अतिशय उत्तम आहे. प्रमोटर होल्डिंगनुसार म्हणजे शेअर होल्डिंग पॅटर्ननुसार प्रमोटर होल्डिंग हे 50% अधिक आहे. त्यामुळे प्रमोटर होल्डिंगनुसार ही कंपनी गुंतवणुकीसाठी उत्तम आहे. मित्रांनो, निष्कर्ष क्रमांक 3. निष्कर्ष क्रमांक 3 काय निघतो की BPCL ह्या कंपनीला मागील 5 वर्षापासून नेट प्रॉफिटमध्ये सातत्य नाही. 2021च्या तुलनेत 2025 साली नेट प्रॉफिट कमी झालेला आहे. तसेच प्रमोटर शेअर होल्डिंग पॅटर्ननुसार प्रमोटर होल्डिंग हे 50% अधिक आहे, परंतु नेट प्रॉफिटचा इतिहास चांगला नाही. त्यामुळे ही कंपनी गुंतवणुकीसाठी योग्य आहे, परंतु उत्तम नाही. मित्रांनो, BPCL ही कंपनी गुंतवणुकीसाठी योग्य आहे, परंतु उत्तम नाही. मित्रांनो, BPCL या कंपनीच्या अभ्यासाचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक, कमेंट, शेअर करा. तसेच मित्रांनो, आपण जे कंपन्यांच्या अभ्यासाचे क्रमशः व्हिडिओ बनवत आहे ते ऑलरेडी मार्केटमध्ये असणाऱ्या बंधू भगिनींना त्या कंपनीबद्दल निष्कर्ष काढण्यासाठी अतिशय अतिशय मार्गदर्शक ठरत आहेत. परंतु मित्रांनो, ज्या बंधू भगिनींना शेअर बाजार म्हणजे काय हेच माहीत नाही त्यांच्यासाठी आपण लवकरच शेअर बाजार अभ्यासक्रम हे नवीन सदर चालू करणार आहोत. परंतु त्यासाठी आपली सबस्क्रायबरची संख्या वाढणे गरजेचे आहे. तर तुम्ही अजून चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर लगेच करा. तसेच आपल्या जास्तीत जास्त आप्तेष्टांना आपले चॅनल सबस्क्राईब करण्यास सांगा. आपली सबस्क्रायबरची संख्या वाढवा ही विनंती. भारत माता की जय.